शिवसेना ठाकरे गटाचे नेते आणि आमदार आदित्य ठाकरे यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री eknathshinde यांच्यावर जोरदार टीका केली. मुख्यमंत्र्यानंतर आज विधिमंडळात गद्दार उपमुख्यमंत्री बोलायला उभे राहिले औरंग्यावर बोलायला. त्याच्यावर बोलणारे हे कोण, तर रायगडच्या पालकमंत्र्यांनी आदिती तटकरे यांनी ठेवलेल्या छत्रपती संभाजी महाराजांवरच्या चित्रपटाच्या शोवर बहिष्कार टाकणारे का, तर यांच्याकडे रायगडचं पालकमंत्रीपद आलं नाही म्हणून, असे म्हणत आदित्य ठाकरे यांनी एकनाथ शिंदेंना टोला लगावलाय. नेमकं काय म्हणाले आदित्य ठाकरे ते पाहूयात.
मला वाटतं एक महत्वाचं आहे की ज्या शहराबद्दल आपण बोलत आहोत त्याच शहरामध्ये त्याच शहरामधून राज्याचे मुख्यमंत्री आहेत, गृहमंत्री आहेत. साधारणपणे जेव्हा ही पेटवापेटवी होत होती किंवा जे काही वातावरण तंग होत होतं, आज मी काही आपलेच चॅनल पाहत होतो, पोलिसांना सतत फोन करत होते तिकडचे स्थानिक रहिवासी, पण तेच रहिवासी बोलतात पोलीस उशीर आले. असो जे काही असेल, पण जेव्हा अशा काही घटना घडतात, ठिणगी जेव्हा पडते तेव्हा हे सगळे इंटेलिजन्स रिपोर्ट्स सगळे मुख्यमंत्र्यांकडे येणं गरजेचं असतं. आपण पाहतोय वारंवार या महाराष्ट्रामध्ये हे सरकार बनल्यानंतर, मग ते बीडचं प्रकरण असेल, परभणीचं प्रकरण असेल, अनेक गोष्टी झालेल्या आहेत जिथे कधी ना कधीतरी तो फोटो एखादा लीक होतो, नंतर काहीतरी गोष्टी मीडियामध्ये येतात, पण मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयाला हे कळतंय का, त्यांच्या इंटेलिजन्सची काही यंत्रणा आहे त्यांना कळतंय का, हा एक प्रमुख प्रश्न झालेला आहे. आज आपण पाहतोय कदाचित जे लावालाव्या करतायत, पेटवापेटवी करतायत, मग मंत्रिमंडळातून काही लोक असतील. आज कधी नाही ते गंमत आम्ही पाहिली की मुख्यमंत्र्यानंतर एक उपमुख्यमंत्री ज्यांची इन्सिक्युरिटी एवढी आहे, कार्यक्षम तर नाहीच आहेत जसे मुख्यमंत्री नाही आहेत, पण कुठे ना कुठेतरी अजून ठिणगी पाडायची, आपण किती मोठे आहोत, आपलं किती वाचन आहे, जे काही नाही आहे ते दाखवण्यासाठी स्वतः मुख्यमंत्र्यांना बोललेत. पण हे जरी असलं तरी आज कदाचित हा प्रयत्न असेल भाजपचा की महाराष्ट्राचं मणिपूर करायचा, पेटवत ठेवायचं आणि मग जे काही थोडेफार उद्योगधंदे महाराष्ट्रात येऊ इच्छित आहेत, जी काही गुंतवणूक महाराष्ट्रात येऊ इच्छित आहे, ही देखील पाठवायची, ती गुजरातला पाठवायची. कारण एकंदर आपण पाहतो भाजपचं मॉडेल सगळीकडे एकच असतं, जिथे शासन त्यांच्या हाती लागत नाही, प्रशासन त्यांना जमत नाही किंवा साधारणपणे सरकार चालवणं जमत नाही, तिथे दंगली घडवायची आणि लोकांना त्याच्यात व्यस्त ठेवायचं. आज देशात जे प्रश्न आहेत, बेरोजगारी असेल, सेन्सेक्स असेल, निफ्टी मला वाटतं अठ्ठावीस वर्षात नाही तसा पडलेला आहे. महाराष्ट्रात आपण पाहतोय प्रत्येक शहरात, आज मुंबईत देखील आम्ही मुंबईचे आमदार म्हणून काही चर्चा करत होतो, पाण्याची कमतरता प्रत्येक घरात जाणवते. पण आपल्याला ह्याच्यात कुठेही चटका बसू नये, सरकारला चटका बसू नये म्हणून काय करायचं, तर तीनशे पंचवीस वर्षापूर्वी काय घडलं त्याच्यावर भांडत ठेवायचं. मी काल जे बोललो तेच आज म्हणीन, स्पष्ट म्हणणं आहे, औरंगजेबची जी कबर आहे तुम्हाला खोदायची आहे ना जाळायची आहे, जे काही तोडफोड करायची आहे निश्चितपणे करा. वरती पण सरकार तुमचं आहे, आता तिथे पण सरकार तुमचंच आहे, खालती पण सरकार तुमचं आहे, एएसआय तुमच्या हातात आहे. हिंमत असेल तर प्रधानमंत्री महोदयांना जाऊन भेटा आणि सांगा, आदेश द्या ती औरंगजेबची कबर तिथून काढा.
पण हे सगळं न करता काहीतरी नौटंकी करायची, तरुण मुला मुलींना पेटवत ठेवायचं, तरुण मुला मुलींना आंदोलन करत ठेवायचं आणि सगळ्या भाजपच्या नेत्यांची मुलं मुली त्यांची यादी एक आपण काढली पाहिजे. हे परदेशी तर व्यवसाय करतात ना, ते शिकतात ना, तर स्थायिक झालेत. कारण ह्यांना देखील माहिती आहे की भाजपचं केंद्र सरकार असताना या देशात तरुणांना भवितव्य नाही.
आणि त्यांच्यावर कडक कारवाई करणार असं सरकारतर्फे सांगण्यात येत आहे, पण अ, मंत्र्यांचं काय? मंत्र्यांवर कारवाई करणार?
नाही, ही त्यांची भाषाच आहे ना, कडी निंदा करते है, आगे क्या. आणि मंत्री जे आता पेटवा पेटवी करत आहेत ना, तुम्हाला सांगतो, जे जे मंत्री जे कोणी असतील, मग ते उपमुख्यमंत्री स्वतः असतील ज्यांना दोन वर्ष घटनाबाह्य मुख्यमंत्री म्हणून पाहिलेलं आहे, कळत काही नाही म्हणून दंगली घडवायच्या, येत काही नाही म्हणून दंगली घडवायचा, हे त्यांचं ब्रीदवाक्य.